नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसांपासून शेतीमाल बाजारात झपाट्याने घडामोडी घडत आहेत. याची माहिती शेतकऱ्यांना आवश्यक असते. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. देशातील सोयाबीन बाजारातील दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा वाढलेला पुरवठा, खाद्यतेलातील मंदी आणि धीमी मागणी याचा परिणाम देशातील बाजारावरही दिसून येतोय. त्यामुळे सोयाबीन 4300 ते 4500 रुपयांच्या दरम्यान विकली जात आहे. तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोयाबीन आणि सोया तेलाच्या भावातील चढ उतार कायम आहेत. ही स्थिती आणखी काही आठवडे राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढ उतार कायम आहेत. मार्च एंड आणि मागणीतील बदलाचा परिणाम देखील कापूस बाजारावर दिसून येत आहे. याचा परिणाम वायद्यांसह प्रत्यक्ष कापूस खरेदीवरही जाणवत आहे. देशातील बाजारात कापसाची आवक कमी होत आहे, तरीही कापूस भाव 7300 ते 7800 रुपयांच्या दरम्यान टिकून आहे. बाजारातील ही स्थिती आणखी 1 किंवा 2 आठवडे राहू शकते असाही अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याला सध्या चांगली मागणी आहे, त्यातच बाजारातील आवक मागील काही आठवड्यांपासून स्थिर दिसते, त्यामुळे आल्याचे भावही टिकून आहेत. तसं पाहिलं तर मागील 4 आठवड्यांच्या तुलनेत भाव काहीसे कमी झालेले दिसतात, पण सरासरी भाव पातळी सध्या 7000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहे. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. केंद्र सरकारने निर्याती बंदी कायम ठेवून 5 लाख टन कांदा खरेदीला परवानगी दिली, पण याचा फायदा कांदा बाजाराला झाला नाही, कारण कांद्याचा बाजार स्थिर दिसतो. सध्या देशातील बाजारात कांद्याला सरासरी प्रति क्विंटल 1100 ते 1400 रुपयांचा भाव मिळत आहे. तर सरकारचा दबाव आणि बाजारातील कांदा आवक कायम असेपर्यंत कांद्याचा याच पातळीदरम्यान राहू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सरकार तुरीचे भाव पाडण्यासाठी सर्व ते प्रयत्न करत असल्याने बाजारात दबाव वाढत आहे. त्यामुळे तुरीच्या भावातील तेजी स्थिरावली आहे. तुरीचा बाजार गेल्या काही आठवड्यांपासून स्थिरावले आहे. सध्या तुरीला प्रति क्विंटल सरासरी 9000 ते 9700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. दुसरीकडे बाजारातील आवक स्थिर आहे, तरीही बाजारभाव स्थिर आहे. तूर बाजारातील ही स्थिती आणखी काही आठवडे राहू शकते असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि हो, Agrowonला आताच फॉलो करा.